मित्रांनो, गुळाचा एक तुकडा तुम्ही दहा ते अकरा दिवस खावा. कितीही भयंकर ॲसिडिटीची तुम्हाला समस्या असेल, अन्न पचत नसेल, आंबट ढेकर येत असतील, त्याचबरोबर शरीरामध्ये कितीही उष्णता असतील ती पूर्णपणे निघून जाईल, तेही फक्त एका गुळाच्या खड्याने. होय मित्रांनो, तुम्ही जे ऐकताय ते एकदम बरोबर आहे. तसं बघितलं तर आयुर्वेदामधील जे उपाय असतात ते खायला थोडेसे कडू आंबट असतात, पण आज मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तो उपाय गोड असणार आहे. गोड उपायासाठी गूळ खाऊन तुमचा आजार बरा होणार आहे. गूळ खायला गोड असतो म्हणून हा उपाय केल्यामुळे ॲसिडिटीची समस्या कायमस्वरूपी निघून जाते, त्याचबरोबर अपचनाची समस्या निघून जाते. मित्रांनो, सध्याच्या दिवसामध्ये उष्णता प्रचंड वाढली आहे, त्यामुळे उष्णतेपासून होणारे त्रास, त्यामध्ये लघवी लागणे, लघवीमध्ये जळजळ होणे, उष्णतेमुळे हातपायाची आग होणे, शरीरातील हीट वाढणे, हे सर्व समस्या एका छोट्याशा गुळाच्या तुकड्यामुळे कमी होणार आहे. त्याचबरोबर या गुळाच्या खड्यानं उष्माघात जो उष्णतेमुळे होतो त्याची शक्यता जवळपास ऐंशी टक्क्यापर्यंत कमी होते. मित्रांनो, इतका याचा जबरदस्त इफेक्ट आहे. आयुर्वेदामध्ये गुळाला एनर्जी बूस्टर म्हणले आहे. अत्यंत उपयुक्त असा हा उपाय आहे. परंतु हा जो गूळ वापरणार आहे तो तुम्ही आयुर्वेदिक म्हणजेच सेंद्रिय गूळ वापरायचा आहे, ना की बाजारात मिळणाऱ्या केमिकलचा गूळ. मित्रांनो, या गुळामध्ये आयरन खूप मोठ्या प्रमाणात असतं. सेंद्रिय गुळामध्ये नैसर्गिक ग्लुकोज असतं, तसेच यामध्ये कॅल्शियम, त्याचबरोबर फॉस्फर, त्याचबरोबर यामध्ये व्हिटॅमिन बी खूप मोठ्या प्रमाणात असतं आणि विविध प्रकारचे पोषक तत्वसुद्धा यामध्ये असतात. म्हणून गूळ हा शरीराला खूप चांगला आहे. पूर्वीच्या काळामध्ये उष्णता उष्माघातापासून वाचण्यासाठी लोक गुळाचा वापर करत होते. आजही तुम्ही खेड्यापाड्यामध्ये जर गेलात, गावाकडे गेलात तर एखादा व्यक्ती जो उन्हामधून घरी आलेला असतो त्याला सगळ्यात पहिला एक गुळाचा खडा आणि पाणी दिलं जातं. आणि त्याच्या उलट मित्रांनो, सिटीमध्ये काय केलं जातं तर सिटीमध्ये उन्हातनं आलेल्या माणसाला फ्रीजमधलं थंड पाणी दिलं जातं. मित्रांनो, हे थंड पाणी शरीरासाठी खूप घातक असतं. मित्रांनो, जर तुम्हाला उष्णतापासून वाचायचं असेल तर मित्रांनो, माझ्या शेतकरी बांधवांसारखं, गावाकडच्या माणसांसारखं तुम्हाला काय करायचं आहे, उन्हातनं आल्यानंतर एक छोटासा गुळाचा खडा आपल्याला खायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला पाणी प्यायचं आहे. मित्रांनो, हा गुळाचा खडा इतका शरीरासाठी उपयुक्त आहे. यामध्ये तुमची उन्हातनं आल्यानंतर जी एनर्जी डाऊन झालेली असते ती आपल्याला गुळाच्या माध्यमातनं एक एनर्जेटिक स्वरूपात आपल्याला शरीराला मिळते, कारण गुळामध्ये ग्लुकोज मोठ्या प्रमाणात असतं, जे आपल्या शरीरातली गेलेली एनर्जी परत वाढवण्यास मदत करतं. की उन्हामधून तुम्ही आलात तर सर्वात पहिला थंड पाणी प्यायचं नाही, फ्रीजमधील कोणतीही आपल्याला थंड पेय प्यायचं नाही आहे. तर सगळ्यात पहिला आपल्याला बसायचं आहे. बसून एक गुळाचा छोटासा तुकडा आपल्याला खायचा आहे. ते खाऊन झाल्यानंतर त्यावरती आपल्याला पाणी प्यायचं आहे. यामुळे तुम्हाला कधीच उन्हाळी लागणार नाही मित्रांनो. मित्रांनो, गुळाचा अजून एक जबरदस्त फायदा आहे, तो म्हणजे तुम्हाला जर ॲसिडिटीची समस्या असेल, अपचनाची समस्या असेल, त्याचबरोबर आंबट करपट ढेकर येत असतील तर यावरती गूळ हे एक रामबाण उपाय आहे. तर करायचं काय मित्रांनो, जेव्हा तुम्ही जेवण कराल त्यानंतर एक छोटासा गुळाचा खडा त्यावरती तुम्हाला खायचा आहे. मित्रांनो, हे गूळ तुम्हाला चावून खायचं नाही, तर त्याला एखाद्या चॉकलेटप्रमाणे पूर्ण चोखून आपल्याला खायचा आहे. त्याचा रस करायचा आहे आणि तो रस आपल्या जिभेवाटे पूर्ण शरीरामध्ये पोटामध्ये गेला पाहिजे आणि त्यानंतर तुम्हाला पाणी प्यायचं आहे. मित्रांनो, ह्याप्रमाणे जर तुम्ही गुळाचा सेवन केला तर एवढा जबरदस्त याचा फायदा आहे. तुम्हाला असणाऱ्या ॲसिडिटीचा त्रास, त्याचबरोबर आंबट ढेकर, करपट ढेकर, अपचन यावरती एक जबरदस्त हा उपाय आहे. मित्रांनो, जेवणानंतर जर तुम्ही लगातार पंधरा ते वीस दिवस हा उपाय केलात आणि त्यावरती पाणी पिलात तर तुम्हाला कायमस्वरूपी ॲसिडिटी, अपचन, आंबट ढेकर, करपट ढेकर, जळजळ करणे याचा कधीही तुम्हाला त्रास जाणवणार नाही. मित्रांनो, फक्त दोन गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. यामध्ये शुगर असणाऱ्या लोकांनी अजिबात हा उपाय करायचा नाही. लहानांपासून मोठ्यांपर्यंत ज्यांना कोणाला शुगर नाही आहे त्या सर्वांनी हा उपाय केला तरी काही हरकत नाही आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट अशी आहे मित्रांनो, गूळ जो असणार आहे तो ऑर्गॅनिक असणार आहे, सेंद्रिय असणार आहे, ना की बाजारामध्ये मिळणारा केमिकलचा गूळ. मित्रांनो, गूळ हे दोन तीन प्रकारचे असतात. केमिकलचा गूळ असतो, सेंद्रिय असतो, रेग्युलर गूळ असतो. यामध्ये आपल्याला पूर्ण शुद्ध सेंद्रिय गूळ घ्यायचा आहे, जो केमिकल न टाकलेला असेल, प्युअर गूळ असेल, ओरिजिनल गूळ. ह्या गुळाचा आपल्याला वापर करायचा आहे. छोट्याशा गुळाचा इतका जबरदस्त फायदा आहे मित्रांनो. हा उपाय घरगुती आहे, त्यामुळे नक्की करून बघा.